नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
जागोजागी कमांडो, 500 CCTV कॅमेरे. नरेंद्र मोदींच्या शपथविधी सोहळ्यापूर्वी दिल्लीत चोख सुरक्षा. काँग्रेसच्या संसदीय पक्षाच्या अध्यक्षपदी सोनिया गांधी यांची एकमताने निवड, तर राहुल गांधींची विरोधी पक्षनेतेपदी वर्णी. मंत्रिपदाच्या जबाबदारीतून मला मुक्त करा, शंभूराज देसाईने टाकला बॉम्ब, राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. चंद्रबाबू नायडू 12 जूनला मुख्यमंत्रीपदाची घेणार शपथ, पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील राहणार उपस्थित. इंडिया आघाडीनं आता सत्ता स्थापनेचा दावा केला नाही, पण उद्या करणारच नाही असं काही नाही, ममता बॅनर्जीचं सूचक वक्तव्य. बिहार आणि दिल्लीमुळे राहुल गांधी पंतप्रधान होऊ शकले नाहीत, पप्पू यादव यांचं वक्तव्य. कुठेही बी बियाणे व खताची टंचाई भासणार नाही असे नियोजन करा, धनंजय मुंडेंचे अधिकाऱ्यांना निर्देश. काँग्रेसमध्ये आतापासूनच मुख्यमंत्रीपदासाठी स्पर्धा, पटोले पाठोपाठ लातूरात देशमुखांचेही झळकले बॅनर. उद्धव ठाकरेबाबत जर सहानुभूती होती तर मुंबईत ते कोकणात का दिसली नाही? ठाणेपासून ते कोकणाच्या टोकापर्यंत उद्धव ठाकरेंची एकही जागा नाही, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. महाराष्ट्रामध्ये लोकसभेनंतर आता विधानसभेला मराठा आरक्षणाचा फटका बसणार. मनोज जरांगेंच्या भेटीसाठी आमदार खासदारांची रीघ, बार्शीच्या राजेंद्र राऊतांनी देखील साधला संवाद.